नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश उगवेकर, तालुका कृषी अधिकारी देवळी, जिल्हा वर्धा. मी आज आपल्याला ॲग्रीस्टॅक योजना ही काय आहे आणि या ॲग्रीस्टॅक योजनेमधून फार्मर ID आपण का काढावा त्याबद्दल सांगणार आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामविकास विभाग या तिन्ही यंत्रणांच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक मोहीम जोरात सुरू आहे आणि या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत सगळीकडे प्रचार प्रसिद्धी सुरू आहे. शेतकऱ्यांनी 31 मार्च 2025 पूर्वी हा फार्मर ID काढला पाहिजे. काही शेतकरी आम्हाला विचारतात की हा फार्मर ID काढल्यानंतर आमचा काय फायदा होणार, तर मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की फार्मर ID काढल्यामुळे आपल्याला खूप सारे फायदे मिळणार आहेत. म्हणून आपण 31 मार्च 2025 पूर्वी हा फार्मर ID काढणं महत्त्वाचं आहे. PM किसान योजना जी सुरू आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाची नमो किसान योजना जी सुरू आहे, याचे पैसे तुम्हाला वेळेवर मिळण्यासाठी आणि काही अडचण येऊ नये यासाठी हा फार्मर ID आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की अतिवृष्टी जेव्हा जेव्हा होते, दुष्काळ होतो, यामुळे शासनाकडून जी मिळणारी मदत असते ती मदत तुम्हाला लवकर मिळण्यासाठी या फार्मर IDचा उपयोग होणार आहे. तिसरी गोष्ट, रब्बी किंवा उन्हाळी हंगामात होणारी गारपीट असू द्या किंवा अवकाळी पावसामुळे मिळणारी मदत असू द्या, ती मिळण्यामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती म्हणजे पूर असू द्या, भूकंप असू द्या, वीज पडून होणारे नुकसान असू द्या, वादळ असू द्या, चक्रीवादळ असू द्या वगैरे नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या ज्या नुकसानी होतात त्या त्यावेळी शासन आपल्याला शेतकऱ्यांना मदत करतं. ती जी मदत असते ती आपल्याला व्यवस्थितरित्या आणि वेळेत मिळण्यासाठी या फार्मर IDचा वापर होणार आहे. त्याचबरोबर पीक कर्ज जे आपल्याला मिळतं ते पीक कर्ज थोडंसं विलंबाने जे मिळतं किंवा मिळण्यामध्ये ज्या अडचणी असतात त्या अडचणी या फार्मर IDमुळे तुमच्या दूर होणार आहेत आणि पीक कर्ज तुम्हाला सहजगत्या उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर कृषी विभागाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये तुमचं जे काय ॲप्लिकेशन असेल ते ॲप्लिकेशन आमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचेल आणि त्याच्यातलं जे अनुदान आहे ते अनुदान तुम्हाला सहजगत्या मिळण्यासाठी आपल्याला खूप फायदा होणार आहे. त्यामुळे माझी आपल्याला सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती आहे की आपण कृपया या फार्मर IDमध्ये जे आमचं अभियान सुरू आहे या अभियानमध्ये 31 मार्च 2025 पूर्वी आपण या योजनेमध्ये सहभागी व्हावा आणि ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपण हा फार्मर ID आहे तो फार्मर ID आपण त्वरित काढून घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.